वर्षी आमचा गणपती केवळ दीड दिवसांचाच होता. दरवर्षी गौरी विसर्जनापर्यंत असतो. गणपतीचं वास्तव्य केवळ दीड दिवसांचंच असल्याने गणपती कधी आला आणि कधी गेला हे कळलंच नाही. या दिवसात गणपतीची आमच्याकडून झालेली छोटीशी सेवा. गणपतीची आरती हा सगळ्यांचाच म्हणजे लहानग्यांचा देखील आवडता विषय. गणपती आगमनाच्या दिवशी आमच्या काकांचा वाढदिवस होता, त्यामुळे त्यांच्या मित्रपरिवाराने येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
काकांना आमच्या सगळ्या मैत्री ग्रुपकडनं हार्दिक शुभेच्छा. आरोग्य आयुष्य उत्तम लाभो.
सणाच्या दिवशी असा गजबजाट असला ना की घर कसं भरल्यासारखं वाटतं ना. नैवेद्यम समर्पयामी. दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या गणपतीचं विसर्जन होतं. यावर्षी केवळ आमच्याच गणपतीचं विसर्जन असल्याने मग कारमधून गणपतीला समुद्रावर म्हणजे मांडवी किनाऱ्यावर नेण्यात आलं.
काय खेळताय? काय खेळताय तुम्ही?
खेळत नाहीत ते. काय खेळताय तुम्ही?
एवढाच आहे.
गणपती निघाले गावाला. खरं सांगायचं तर गणपती समुद्रावर पोचले ना की पावलं जड होतात. विसर्जनापूर्वीची गणपतीची आरती.
जय देव जय देव. कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा, जय जगदंब शोभतो बरा, रुंदुंती नुपुरे चरणी घागरी, जय देव जय देव.
ये, आपण तिथपर्यंत जाऊया. ये, पाण्यात नाही जायचंय.
गणपतीचं विसर्जन झालं की पाटावर थोडी वाळू घेतली जाते आणि रात्री या पाटाची आरती होते.
Hey guys, we are back to our home आणि आता आपण पुढची एक लास्ट वाली पूजा अ, करणार आहोत. ती कोणती आहे?
ती रात्री होईल, रात्रीची आरती.
हा, रात्रीची आरती.
म्हणजे नुसत्या पाटाची करतात ती.
ओके.
तर हा होता आमचा यावर्षीचा गणपती उत्सव.